विधान परिषदेच्या 4 जागांसाठी आज मतदान प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. सकाळपासूनच मतदानाला सुरुवात झाली आहे. लोकसभा निकालानंतर मविआ आणि महायुती पुन्हा एकदा विधान परिषद निवडणुकीसाठी आमने सामने आली आहे. सकाळपासूनच मतदारांचा चांगला प्रतिसाद हा दिसतोय. खेड दापोली गुहागर खाडी पट्ट्यातील पदवीधर मतदारांनी कोकण पदवीधर मतदानावर बहिष्कार टाकलाय. कोकण पदवीधर निवडणुकीच्या मतदान केंद्रावर पोहोचण्यासाठी 40 ते 50 किलोमीटर जावं लागत असल्यानं आम्ही पदवीधर निवडणुकीवर बहिष्कार टाकत आहोत, असा निर्णय खेड दापोली गुहागर खाडीपट्ट्यातील पदवीधर मतदारांनी घेतलाय. महायुतीतल्या तिन्ही पक्षांनी 100 जागांची मागणी ताणून धरली आहे, तर प्रत्येकाला निवडणूक वेगळी लढावी लागेल असं राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी यांनी मोठं विधान केलंय. महायुतीमध्ये जर आम्हाला 55 जागा मिळत असतील तर त्यात आम्ही समाधानी असणार नाही, असं सुद्धा अमोल मिटकरी यांनी वक्तव्य केलंय. Pune ड्रग्ज प्रकरण सध्या राज्यभर चांगलंच गाजतंय. या प्रकरणी आमदार वैभव नाईक यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. Pune ड्रग्ज प्रकरणी लक्ष विचलित करण्याचा प्रयत्न केला जातोय, अशी टीका आमदार वैभव नाईक यांनी राज्य सरकारवर केली आहे. कोकण पदवीधर मतदारसंघातील निवडणूक प्रक्रिया पार पडते, यासाठी मतदान प्रक्रिया सुद्धा सुरू झाली आहे. कोकणातील निवडणूक यंत्रणा सज्ज झाली आहे. 2,23,222 नोंदणीकृत मतदार मतदानाचा हक्क बजावत आहेत. यासाठी निवडणूक यंत्रणा सज्ज झाली आहे. महाविकास आघाडीतून रमेश कीर तर महायुतीमधून निरंजन डावखरे हे रिंगणात आहेत. नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघासाठी मतदान प्रक्रिया सुरू झालेली आहे. सकाळपासूनच चांगला प्रतिसाद हा मिळतोय. विवेक कोल्हे, संदीप गुळवे, महेंद्र भावसार, किशोर दराडे यांच्यामध्ये लढत आहे. काँग्रेसला उपसभापतीपद हवंय, त्यासाठी त्या बदल्यात सभापती पदासाठी पाठिंब्याची तयारी आहे, असं राहुल गांधी यांनी वक्तव्य केलंय. ओवेसींनी शपथ घेताना पॅलेस्टाईनचा उल्लेख केलेला आहे. शपथ घेतल्यानंतर ओवेसींनी जय पॅलेस्टाईनचा नारा दिला. भाजपाच्या सदस्यांनी मात्र त्यावर आक्षेप घेतला.
लोकसभेच्या सभापती निवडणुकीला नवं वळण लागले. 7 खासदारांनी अद्याप शपथच घेतली नाही, त्यामुळं शपथ घेतली नाही तर मतदान करू शकणार नाहीत. त्यामुळे लोकसभेचं संख्याबळ हे बदललंय. सूर्यकांता पाटील यांनी राष्ट्रपमध्ये प्रवेश केला. शरद पवारांकडून सूर्यकांता पाटील यांचं स्वागत केलं गेलं. सूर्यकांता पाटील या भाजपात होत्या, त्यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटात प्रवेश केला. राज्य उत्पादन शुल्काचे Pune निरीक्षक विठ्ठल बोबडे यांना निलंबित केले गेले. कामात हलगर्जीपणा केल्यामुळे कारवाई केली गेली आहे. Pune हॉटेल ड्रग्ज प्रकरणी कारवाई बोबडे यांच्यावर करण्यात आली आहे. काँग्रेसनं देशभरातील राज्य सरकार 90 वेळा पाडले आहेत, 75 वेळा संविधानामध्ये काँग्रेसनं बदल केलाय. याबाबत काँग्रेसनं बोलावं. यंदाच्या लोकसभेत काँग्रेसनं खोटा प्रचार केला, संविधान बदलणार असा प्रचार केला, त्यामुळे आमच्या प्रश्नावर काँग्रेसनं उत्तर द्यावं असं भारती पवार यांनी म्हटलंय. प्रीपेड वीज मीटर विरोधात जय विदर्भ पार्टीनं आंदोलन केलं. काटोल मार्गावरील विद्युत भवन कार्यालयाजवळ आंदोलन केलं गेलं. प्रीपेड मीटर कायमस्वरूपी बंद करण्याची मागणी यावेळेस केली गेली. जोरदार घोषणा देत निदर्शनं केली गेली. संविधानाबाबत खोटा प्रचार करत जनतेच्या डोळ्यात धूळ फेकणारे राहुल गांधी आणि त्यांची टोळी आहे असं चित्रा वाघ यांनी म्हटलंय. चित्रा वाघनं काँग्रेसला सुनावलंय. ओम बिर्लाच पुन्हा रालोआचे लोकसभा सभापतीचे उमेदवार आहेत. लोकसभा सभापतीची निवडणूक बिनविरोध व्हावी यासाठी भाजपाचे प्रयत्न सुरू आहेत. मात्र लोकसभेचं उपसभापतीपद विरोधी पक्षाला मिळावं अशी मोदी विरोधकांची मागणी आहे. लोकसभा सभापतींच्या निवडीसाठी रालोआच्या उमेदवाराला पाठिंबा देऊ, पण लोकसभेचं उपसभापतीपद विरोधकांना मिळालं पाहिजे अशी अट काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी रालोआ सरकारसमोर ठेवली आहे. सुजय विखेंनी दिलेलं आव्हान निलेश लंकेंनी स्वीकारत संसदेमध्ये सदस्यत्वाची शपथ इंग्रजीमध्ये घेतली. निलेश लंके यांनी सुजय विखे यांनी लोकसभा प्रचारादरम्यान दिलेल्या आव्हानाचा कृतीतून समाचार घेतलाय. आपच्या नेत्या आणि दिल्ली सरकारमधील मंत्री आतिशी यांची तब्येत बिघडल्यानं त्यांना रुग्णालयात दाखल केलं गेलं. गेल्या काही दिवसांपासून आतिशी या उपोषण करत आहेत. हरियाणानं दिल्लीच्या हक्काचं पाणी सोडण्यास नकार दिलाय. याला विरोध म्हणून आतिशी यांनी उपोषणाला सुरुवात केली आहे.
देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे यांनी अमित शहांची भेट घेतली, त्यामुळे चर्चांना उधाण आलंय. दिल्लीतील भेटीत विधान परिषदेबाबत चर्चा झाली असल्याची माहिती समोर येते आहे. ड्रग्ज प्रकरण महायुती सरकारसाठी अडचणीचं ठरत असताना युतीमध्ये समन्वय नसल्याची बाब समोर आली आहे. या परिस्थितीमध्ये अजित पवार आणि चंद्रकांत पाटील यांच्यात पुण्याच्या पालकमंत्रीपदावरून सुरू असलेलं कोल्ड वॉर कायम आहे. पुण्याच्या पालकमंत्रीपदाचा कारभार सध्या अजित पवार यांच्याकडे आहे. मात्र ड्रग्ज प्रकरणावरून भाजपाच्या चंद्रकांत पाटील यांनी प्रतिक्रिया देताना पालकमंत्री असताना पुण्यात अशा घटना घडल्या नव्हत्या, मात्र अजित पवार यांच्यावर त्यांनी या वाक्यातून टीका केली आहे. देशाच्या 18व्या लोकसभेसाठी 26 जून रोजी नवीन लोकसभा सभापतींची निवड होणार आहे. त्यामुळे लोकसभेचं नवीन सभापती कोण होणार याबाबत चर्चा सुरू आहे. भारताच्या विरोधी पक्षनेत्यांनी यावेळेस भाजपानं आपल्या मित्रपक्षाला संधी दिली पाहिजे असं म्हटलेलं आहे. एनडीए सरकार असल्यानं यावेळेस लोकसभा सभापतीपद महत्त्वाचा घटक असेल. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून मुंबईमध्ये विधानसभेचा आढावा घेतला गेला. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी पक्षाकडून मोर्चे बांधणी सुरू आहे. पुण्यामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या वतीने ज्ञानेश्वर पादुका चौकात आंदोलन केलं गेलं. Pune शहरात अंमली पदार्थांचा सुळसुळाट झाला असून कधीकाळी विद्येचं माहेरघर असलेली Pune आता ड्रग्जचं माहेरघर म्हणून देशात ओळखलं जात असल्याचं यावेळेस म्हटलं गेलं. यावेळेस जोरदार घोषणाबाजी सुद्धा केली गेली.